मित्रांनो, आता आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपल्या मोबाईलवरून भरू शकता. त्यासाठी आपल्याला जे आहे प्ले स्टोअर जायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे जे ॲप्लिकेशन आहे नारी शक्ती दूत, ही आपल्याला प्ले स्टोअरवरून जाऊन डाउनलोड करून घ्यायची आहे. जसे ॲप्लिकेशन डाउनलोड होईल ओपन करा. या ठिकाणी पूर्ण असं अलाव अलाव करत जा. या ठिकाणी डन करून टाका. यानंतर लक्षात ठेवा, या ठिकाणी जे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, ज्या महिलेचा अर्ज करायचा आहे तिचंच या ठिकाणी जे आहे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जे आहे टर्म्स अँड कंडिशन स्वीकार करून या ठिकाणी जे आहे लॉग इनवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक चार डिजिटचा ओ टी पी येईल, तो या ठिकाणी टाका. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. जे आहे अर्जदाराचं नाव लिहा. या ठिकाणी ईमेल I D टाका. ईमेल I D असली तरी टाका, नसली तरी चालेल. या ठिकाणी जिल्हा निवडा. त्यानंतर या ठिकाणी तालुका निवडा. या ठिकाणी जे आहे महिला सामान्य यावर सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी जे आहे अपडेटवर क्लिक करा. जसं तुम्ही अपडेटवर क्लिक करताना या ठिकाणी तुमचं अकाउंट जे आहे बनून जाईल. आता तुम्हाला जे आहे अर्ज करण्यासाठी जे आहे प्रोफाईलवर जायचं आहे मेनूमध्ये. त्यानंतर या ठिकाणी जे आहे तुम्हाला जे आहे त्यानंतर तुम्हाला जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असल्यामुळे या ठिकाणी जे आहे स्क्रीन या ठिकाणी ब्लॅक दाखवत आहे. तुम्ही जसं त्याच्यावर क्लिक करताना एक फॉर्म येईल. सिम्पल तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे आणि खाली जे आहे तुम्हाला जे आहे पूर्ण लागणारे कागदपत्र दाखवलेले असतील ते कागदपत्र तुम्हाला जे आहे या ठिकाणी जे आहे अपलोड करायचं आहे आणि सिम्पल तुम्हाला फाईल जे आहे सबमिट करून टाकायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.